नमस्कार, मी निलेश अडसूळ, लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आपण एका विशेष ठिकाणी आलोय, ते म्हणजे एका ट्रेलर लॉन्चला. आणि तो ट्रेलर आहे गाब सिनेमाचा. नाव थोडं वेगळं आहे आणि या सिनेमात माझे दोन लाडके मित्र, लाडके कलाकार काम करतायत. सो त्यांच्यापासून सुरुवात करूया. ते आपल्या सोबत आहेत कैलाश वाघमारे आणि सायली बांदकर. दोघांचाही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत. आपण चित्रपटाच्या नावापासून सुरुवात करूया. गाभ हे नाव आहे, अर्थात त्याचा अर्थ अनेकांना माहिती आहे, अनेकांना नाही माहिती आहे. आपण नावापासून सुरुवात करूया की या चित्रपटाचं नाव काय आहे.
अ, नावाबद्दल मी असं म्हणेन की मला पहिली गोष्ट की हे जेव्हा नाव ऐकलं गाब, तर मला हा शब्दच माहिती नव्हता. मला असं वाटलं की गाव काय बोलतायत, गाब कुठला शब्द आहे हा, कारण हा फार रॉ शब्द आहे आणि हा टिपिकल तिथल्या मातीतला शब्द आहे गाब. गाब म्हणजे मीटिंग प्रोसेस आणि किंवा निर्मिती असं आपण म्हणू. तर गर्भ. तर अ, जेव्हा मी ते ऐकलं तेव्हा मला असं वाटलं हे काय नाव आहे, असं कसं, आणि कुठल्या फिल्ममध्ये आपण काम करतोय, पण आपल्याला फिल्ममध्ये काम करायचंय <laughs> म्हणून हो म्हणून टाकलं. सो माझा एक्सपिरियन्स असा युनिकच काहीतरी होता.
आणि कैलाशला पण हाच प्रश्न आहे की इतकं मोठमोठ्या प्रोजेक्टमध्ये तू काम करतोय, करत होतास, आणि पण गाब का निवडलास, काय त्याच्या मागचं कारण आहे?
नाही नाही खरं म्हणजे मी आणखी मी सिनेमा निवडावा एवढा मी मोठा झालेलो नाहीये. सिनेमानी मला निवडलंय खरं म्हणजे, आणि डिरेक्टरने मला निवडलंय, प्रोड्युसरने विश्वास ठेवलाय. मला खूप भारी वाटतंय की मी या सिनेमाचा भाग आहे, कारण अं, काय होतं की आपल्याकडे ना खूप सिनेमा आता सिनेमाळले झालेत लोक, म्हणजे त्यांना फार म्हणजे सैराट सिनेमाच पाहिजे असतो प्रत्येक प्रोड्युसरला. आणि मंगेशचं मला खूप कौतुक वाटतंय की मंगेशनं गाबसारखा एकदम गोष्ट गोष्ट ओरिएंटेड बनवत आपण असं कहाणी ओरिएंटेड असा सिनेमा त्यानं निवडला. एवढा सुंदर सिनेमा आहे आणि सुंदर गोष्ट आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर या गोष्टीचा मी भाग आहे, मला खूप छान वाटतंय. अं, गाबविषयी सांगायचं झालं तर गाबविषयी आणि माझ्या रोलविषयी, माझा रोल ना याच्यामध्ये दादू नावाचं एक कॅरेक्टर आहे. दादू हा खूप ब्लेम करणारा व्यक्ती आहे. तसे आपण सगळेच असतो, कुणावर ना कुणावर आपण टाकत असतो. जर आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट छान झाली नाही की त्याच्यामुळे नाही झाली, याच्यामुळे नाही झाली, असं असं कारण होतं त्यामुळे नाही झाली, पैसे नव्हते, काहीतरी असं कारण असतंच आपल्याकडे की यामुळे ते झालं नाही, असं असतं. पण आपण कधीच स्वतःकडे बघतो का, असा उलटून बघतो का आपण की माझं काय चुकलं यात? तर ते स्वतःकडे बघायला लावणारा हा सिनेमा आहे की तुम्ही जरा ब्लेम करणं थोडं थांबवा आणि स्वतःकडे बघा की तुम्ही काय आहे. कधी कधी आपल्यामध्ये प्रचंड शक्यता असतात, पण आपण बघितलेलं नसतं आपल्या आपल्याकडे, त्यामुळे आपण इतरांना दोष देत असतो. भन्नाट आहे.
सायलीला मला विचारायचं आहे की एक तर तुझा पहिला सिनेमा आहे आणि या सिनेमाकडे कसं बघतेस, कारण की तू थिएटर केलेलं आहेस आणि आता पहिला सिनेमा आहे. सो या सिनेमाकडे बघताना तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती किंवा सिनेमाविषयी तुझा तुझी भूमिका?
अ, मी असं म्हणेन की आधी मी माझ्या सगळ्या थिएटरचे जे जे कोणी डिरेक्टर्स होते त्या सगळ्यांना thank you म्हणेन की त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेले आहे आतापर्यंत. आणि ऑफकोर्स मी खूप जास्त thank you म्हणेन अनुपला, ज्याने मला ह्या फिल्मसाठी कास्ट केलं आहे. त्याच्यानंतर मंगेशला, ज्याने मला अ, जो पैसे लावतो एका अभिनेत्रीवर, कारण सोपं नाही आहे एका नवीन मुलीला फील्डमध्ये लॉन्च करणं, असं आहे. अ, मी माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगेन की मी फुलवा नावाचं कॅरेक्टर परफॉर्म करते यामध्ये, अ, जी उन्हाळ मुलगी आहे, जी अशी भरभरून जगणारी आहे आणि तोंडावर सगळं आहे तिचं जे काही आहे ते, कोणालाही न घाबरणारी. आणि तिच्या आयुष्यात एक दादू नावाचा माणूस येतो आणि मग अ, त्यांच्या प्रेमाची आणि मग मग गोष्ट घडते.
मग गोष्ट घडते. <laughs>
तर ती गोष्ट कशी घडते हे बघायला थिएटरला यावं लागेल तुम्हाला.
अर्थात, अर्थात. पण मला तुला थोडा वेगळा प्रश्न विचारायचा. आम्ही तुला सिडनममध्ये बघितलंय, आम्ही तुला निर्वासितमध्ये बघितलंय. अं, सायली बांदकर मुंबईत सगळ्यांना माहिती आहे एकांकिका विश्वात. आता तू एकांकिकेतनं मोठ्या पडद्यावरती येते, पण आपल्या त्या जुन्या टीमचं आता काय म्हणणं आहे किंवा त्यांचं काय तुझ्याप्रती सगळं वातावरण, एकांकिकेच्या ग्रुपमध्ये काय वातावरण आहे?
अ, खूपच छान आहे मी असं म्हणेन, कारण ना एकांकिकांमधून की अ, तुम्ही अ, प्रयोग करत असता एकांकिकांमध्ये आणि तुम्ही जेव्हा एका मोठ्या प्लॅटफॉर्मला येता ना तेव्हा असंख्य जी अ, प्रयत्न करणारी मुलं असतात जी तुम्हाला बघत असतात, तर त्यांचं कुठेतरी माझ्याकडून एक प्रतिनिधित्व होतंय. अ, मला खूप अ, कॉलेजच्या मुलांचे आणि ज्यांनी एकांका बघितले त्यांचे रिस्पॉन्सेस सध्या येत आहेत की अगं किती छान वाटते तुला बघून आणि तू दिसतेस. माझ्या माझे दोन्ही कॉलेजेस, माझं कीर्ती कॉलेज आणि सिडनम कॉलेज, दोन्ही कॉलेजच्या सगळ्या सिनियर्सकडून मला रिस्पॉन्स येतोय छान छान. आणि अ, माहोल खूपच भारी आहे. आपलीच माणसं ज्यांच्यातून मी आले वर आहे आणि ते सगळे मला सपोर्ट करतात आणि प्रेम करतात.
अ, कैलाशकडे येईन मी. अ, एक तर या सिनेमाला खूप पुरस्कार मिळत आहेत. गेल्या वर्षी खरं तर पोस्टर लॉन्च झालं होतं आणि दरम्यान इतके फेस्टिवल, इतकं सगळं नाव झालं, तर अ, ही न नेमकं क- चित्रपटाचं यश कसं आहे? इतक्या ट्रॉफीज मिळत आहेत, इतकं सगळे वि- पुरस्कार जिंकत आहेत, हे पुरस्कार नेमके त्या पुरस्काराचे मानकरी कोण आहेत किंवा ते यश नेमकं कशाचं आहे? या चित्रपटातला यू एस पी पॉईंट म्हणतो आपण त्याला.
अं, गोष्ट सगळ्यात महत्वाची. <clears throat> गोष्ट एवढी छान आहे, युनिक आहे, वेगळी आहे, न सांगितलेली गोष्ट आहे. जर आपण तीच गोष्ट आपल्याला ऐकायला आवडते जी क- कधी ऐकलेली नसते. आपण सांगितलेलीच गोष्ट परत परत काही मजा नाही. गोष्ट आहे आणि सगळी टीम आहे. टीम वर्क जे आहे ना सगळ्यांचं, प्रत्येकाचं, अगदी सगळ्यांचंच अं, हे टीम वर्क आहे आणि त्याचं हे सगळं यश आहे असं मला.
सायली, तू मुंबईची आहेस, कैलाशला ग्रामीण बाज परिचित आहे, पण तू मुंबईची आहे. भाषेवरती कसं काम केलं, कारण की चित्रपटातली भाषा सगळ्यात महत्त्वाची आहे.
अ, मला ना दरवेळेस मी आतापर्यंत जे काही रोल केले त्यामध्ये ना भाषेचे चॅलेंजेस खूप आलेले आहेत. म्हणजे मी निर्वासित जेव्हा केली होती तेव्हा ती अ, प्रॉपर कोकणातली अशी नाही म्हणू, कारण कोकणातही वेगवेगळ्या ठिकाणी मालवणी बोलली जाते.
गिरणगावातली.
हां, ही जी मालवणी होती ती र- रत्नागिरी भागातली होती, तर ती वेगळी होती. किंवा अजून मी काही काही प्लेस केले तर त्यातली मराठी भाषा किंवा हिंदी भाषा प्रत्येक वेळेस चॅलेंजेस आलेत. इथे पहिल्यांदा मला कोल्हापुरी कॅरेक्टर परफॉर्म करायचं होतं, त्यामुळे कोल्हापुरी बोलताना अं, मी जाते नाही म्हणत, मी जातो म्हणतात.
हां.
म्हटलं अरे मुलगी जातो कसं काय म्हणते, पण नाही हे असं असतं तिथे, असं बोलले जातं. म्हटलं ओके, हे हे इंटरेस्टिंग आहे फार आहे.
असं बोलले जातो.
हां, असं बोलले जातो किंवा मी जातो असं वगैरे होतं. सो भाषेबाबत नेहमी चॅलेंजेस आलेले आहेत आणि मला आवडतं भाषेवर एक्सपेरिमेंट करायला. सो येस, मजा आली ओव्हरऑल.
आणि अ, सगळ्यात महत्त्वाचा पिक्चर म्हणजे अ, प्रश्न म्हणजे मगासपासून आपण अ, बोलतोय ते म्हणजे हा चित्रपट अ, तुमच्या दोघांसोबत याच्यात प्राणी सुद्धा आहेत, म्हणजे रेड्यावरती ही गोष्ट आहे. तर दोघांनाही प्रश्न आहे की प्राण्यांशी कसं सख्य साधलं किंवा त्यांच्याशी मैत्र कसं होतं?
माझ्यासाठी तर फारच हा वेगळाच अनुभव होता, कारण मला ना अ, कुत्रा, मांजर, मांजर मला आवडते, पण कुत्रा किंवा सगळं असं लांबून पालवील बघितल्यावर <laughs> असं. आणि ते पहिल्यांदा रेडा आणि तो आमचा हणम्या, तो किती मोठा होता. मी म्हटलं सर ह्याने माझ्या पायावर पाहिलं तर मी मरून जाईल. <laughs> आणि चॅलेंज हे होतं की त्यांचे जे मीटिंग प्रोसिजर सगळे जे सीन आहेत ते मला लाईव्ह शूट करायचे होते. सो माझं लाईव्ह ट्रेनिंगसुद्धा झालं. बरं, हे काम ना अ, महाराष्ट्रात किंवा कुठेही मुलगी करत नाही, जे मी तिथे केलं त्या फिल्ममध्ये. आणि दरवेळेस ते टेक व्हायचे, त्या कॅमेरामधून तुम्हाला ॲडजस्ट करायचे सगळं, आणि टेकवर टेक, टेकवर टेक. मग डी ओ पी वैतागलाय, डिरेक्टर वैतागलाय, एक होते चिडचिड, कारण अ, ते प्रॉपर तसं फुटेज मिळावं लागतं. सो ते सगळं होतंच. पण ऑफकोर्स यार, माझा रेडा इतका छान होता किंवा कैलासची फुलवा पण इतकी छान होती, म्हैस फुलवा इतकी छान होती की त्यांनी आम्हाला खूप छान सपोर्ट केला आणि मजा आली.
कैलास
नाही, मला मजा आली कारण मी प्राणी हाताळलेत जवळून आणि मला माहिती आहे. अं, फक्त कॅमेऱ्यासमोर ते कसं करायचं हे मला नव्हतं माहिती, अं, पण ते झालं, जुळून आलं. कारण जेव्हा आपण सिनेमा करतो, एवढा मोठा प्रोजेक्ट करतो, तेव्हा सगळ्यांना माहितीच असतं की आता असं असं करायचंय. त्यामुळे अं, धमाल मजा आली. फक्त ते तो जो रेडा होता, म्हणजे मी मी मराठवाड्यातला आहे, तर आमच्या इकडले रेडे पण आमच्या माणसांसारखेच असतात, थोडेसे कुपोषित, <laughs> आभाव अभावग्रस्त.
हा सधन घरचा होता.
आणि इकडे म्हणजे तो रेडा म्हणजे जो काय होता ना, असा भारी होता तो एकदम. आणि तो खूपच म्हणजे खरंच तो रेडा ना सुंदर होता दिसायला, असा तो काळा होता, राकट होता आणि तो खूप सुंदर होता दिसायला. खरं म्हणजे तो हिरो आहे या सिनेमाचा, तो रेडा.
रेडा आणि म्हैस दोघे.
रेडा आणि म्हस.
अ, खरं तर, अ, तानाजीमधला कैलाश अजूनही घराघरात आहे, अजूनही मनामनात आहे आणि लोक तुझ्या नव्या प्रोजेक्टची वाट बघतायत. सो आम्हाला लोकमत फिल्मीच्या प्रेक्षकांना काय सांगशील, नवीन कैलाश आता कशा कशा दिसणार आहे?
अं, खूप साऱ्या प्रोजेक्टमध्ये दिसणार आहे, कारण खरंच प्रेक्षकांचं खूप प्रेम आहे माझ्यावरती आणि लोक खरंच खूप प्रेम करतात माझ्यावरती. मी लोकांच्या प्रेमामुळेच इथपर्यंत आहे. अं, खूप प्रोजेक्ट आहेत, मराठी आहेत, हिंदी आहेत आणि आणखी काय काय आहे, पण मला वाटतं ते त्या त्या प्रोजेक्टच्या अनाऊन्समध्येच आपण बोलायला पाहिजे. नुकतंच मी आता हा जो लुक आहे बारीक मिशीवाला वगैरे, हा एकदम रेट्रो होता, हा असे कट कल्ले होते असे एवढे लांब आणि वेगळा लुक होता. तर तो एक करतोय, नाईन्टीन सेव्हन्टीची एक फिल्म करतोय.
बरंच काय काय मित्र, आपण खूप सातत्याने भेटणार आहे. आणि तू जे म्हणालास की तू अ, अ, तू जो म्हणालास तू प्रेमळ मित्र आहे, मला ते एवढं आवडलं. अ, म्हणजे असे पत्रकार मित्र आपल्याला प्रेमळ मित्र म्हणतात, ही गोष्ट मला खूप आवडली तुझी. तर आपण भेटत राहणार आहे.
अगदी जाता जाता तुला अ, विनंती आहे, प्रश्न नाही आहे हा. अ, कैलाशचा सगळेच फॅन आहेत, तुझ्या गाण्याचेही फॅन आहेत. तू अभिनेता म्हणून जितका माहिती आहेस तितका आम्हाला लोककलाकार म्हणून माहिती आहे. सो जाता जाता या चित्रपटाच्या निमित्ताने तुझ्या मनातल्या दोन ओळी.
अरे <laughs> गाणं गाणं कुठलं गाणं
हा, काही अगदी तुला वाटेल तुझ्या आवडीचं, कारण की अ, तुझी गाणी आम्ही ऐकले, तुझा आम्ही चाहते होते.
तुझं आवडीचं कोणतं?
ते ते गेले का आपले गायक गेले का? आहे का? अरे तुझ्या पायी झालं मन येडर खुळ, अग तुझ्या पायी झालं मन येडर खुळ. आता पुढचं गात नाही कारण मूळ गायक इथे उपलब्ध आहेत. <laughs>
Thank you Sayali, thank you Kailash. तुम्हा दोघांनाही गाबसाठी खूप खूप शुभेच्छा.